शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्या पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळा म्हात्रे यांच्या प्रचाराच्या म्हणजे प्रचाराची सभा बोलता येणार नाही ना कार्यकर्त्यांना उद्यापासून जोरात प्रचार लागण्यासाठी मार्गदर्शन सभा ही आयोजित केलेली आहे आणि या सभेच्या निमित्ताने आपल्या पक्षाची बुलंद तो आदरणीय पवार साहेबांचा एकमिष्ठ शिलेदार विरोधकावर सातत्याने आपल्या पक्षाच्या बांध्यावरून जे बाजू मांडत आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे प्रभारी माजी मंत्री आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब माझे सहकारी मित्र आमदार सुनीलजी भुसाळे साहेब ज्यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो ते उमेदवार मात्रे आमच्या विभागीय अध्यक्ष विद्याताई वेकंडे महिला करा अध्यक्षा कराळे जिल्हा अध्यक्ष काशीनाथजी पाटील साहेब अविनाथजी थोरात अविनाथजी देशमुख व्यासपीठावर सर्व पक्षाचे मान्यवर पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे आम्हाला आता जशी इथं सभा आहे तशी आता भिवंडीला सभा आहे आणि मग सर्वांची रजा गोष्टी चालले परंतु ही सभा आव्हाड साहेबांच्या भाषणाने या ठिकाणी तिची सांगता होईल आज आपण मागायची सर्वांचीच जी या ठिकाणी भाषणं ऐकली ही निवडणूक कुठल्या पक्षाच्या विरोधात किंवा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात आपण लढत नाही तर ही निवडणूक आपण हुकुमशाहीच्या विरोधात आपण या ठिकाणी लढतोय आदरणीय इंडिया आघाडीचे प्रमुख घटक आहे त्यामध्ये आपले आदरणीय पवार साहेब आहेत हे पवार साहेब या त्र्याऐंशी वर्षी सुद्धा तरुणांना लाजवी अशा प्रकारचं कार्य या महाराष्ट्रात ते पायाला भिंगरी लावून या ठिकाणी फिरताय देशाला दहा वर्ष झाले हे भाजपचं मोदी सरकार आहे आज माझ्या या ठिकाणी बसलेल्या अनेक माता भगिनी आहेत की जे आम्ही साडेतीनशे रुपये गॅस घेतो तो ते आता अकराशे बाराशे रुपये द्यायला लागत आहे आता आम्ही आवडत जेव्हा आपण खेडावर जा जातो तेव्हा आमच्या बाया महिला बोलतात भगिनी बोलतात की गॅस पेक्षा आमची चुलच बरी कारण हजार बाराशे रुपये आमचं महिन्याचं रेशन या ठिकाणी होतंय महागाई वाढली जेव्हा आपल्या पक्षात दादा होते तेव्हा अजितदादा साडेतीनशे आपल्या राज्यात साडेतीनशेचा गॅस अकराशे रुपये तेव्हा दादाचे बोलायचे घ्या कमलाबाई आणि आता तेच कमलाबाईच्या मांडीवर जाऊन बसलेले आज या ठिकाणी आपण जे मोठ्या संख्येने बसलो उपस्थित झाले ते पवार साहेबांच्या विचाराचे एक कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालो या शहापूर मतदारसंघात साहेब पवार साहेबांचं जुने उन्हाबंध आहेत आज मुद्दा म्हणून हॉस्पिटल तुम्ही आज बॅनर बघत असाल पहिला फोटो आहे भाऊ कसवंतांचा दुसरा फोटो आहे विठ्ठल राणे काळांचा आणि तिसरा फोटो आहे स्वर्गीय साहेबांचा एकोणीसशे ऐंशी साली पवार साहेबांनी येस काँग्रेसची माध्यमातून या निवडणुका लढल्या आणि तेव्हा सोनू सोनूबाबू आणि सांगितलं की आम्हाला विधानसभेला उमेदवार पाहिजे माझ्या वडिलांना आमदार की का हे माहीत नव्हतं दिला आणि तिथून पवार साहेबांचा विचारचा आमदार या मतदारसंघात नेऊन जाण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी आमचे विनामंडळ या ठिकाणी केलेली आहे आज मायामा या ठिकाणी आपले उमेदवार आहे परंतु चार वेळा माधू साहेब या मतदारसंघाचे साहे आमदार होते एकदा मी आमदार होतो मी मधल्या काळात बाजूला गेलो आणि तिसरा त्याच्यानंतर बिनकामाचा आलजी मागू सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडून दिला कारण त्याच्या डोक्यावर पवार साहेबांनी आत होते माझ्या वर्गाच्या डोक्यावर पवार साहेबांच्या आत होते डोक्यावर टाकले तरी निघून आला आता बाया मामाच्या डोक्यावर पवारसाहेबांनी हात ठेवलेला आहे आणि म्हणून मामाला या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे विविध समस्या या मतदारसंघात आहेत प्रामुख्याने की मुंबईची ताण मागणारा माझा शहापूर तालुका या शहापूर तालुक्याची टंचाई दूर व्हावी सातत्याने आमदार म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला त्याला यश आलं परंतु आता कुठेतरी ती योजना जलदगतीने होण्यासाठी हे सरकार त्याला काही चाल देत नाही आणि म्हणून या निमित्ताने आज ज्या पण काम झालीत आज बावली योजनाला साडेतीनशे कोटी रुपये माझ्या प्रयत्नाने आपण मंजूर केले परंतु हे आता जे उमेदवार खासदार आहेत त्यांच्या अजिंठ्यात भाऊलीला नाही तर आता लहान मुलाला सांगेल की भावलीची योजना कोणी मंजूर केली आज या ठिकाणी बघतोय की मी आता आमच्या महिला भगिनी बाजूक उठवायचे आमच्या शालूबाई त्या ठिकाणी महिलाला घेऊन आल्या आल्या गाय खुर्चीवर बसल्यावर मला सांगते की बंदूक मीटिंगला आलोय पण त्यांना पोहोचली पाहिजे कारण पाणी म्हणजे दिवसभर पाणी भरून आमच्या महिलांचा जीव जातो अशी परिस्थिती आहे आणि बत्तीस हजार कोटीचा विकास <coughs> केला असे खासदार या ठिकाणी सांगतात आमच्या मनोजविषयी या ठिकाणी हुआ केला की खासदार झाले की तकलीफ जनतेला होते त्याने एक दलाल बसवलेला आहे कधी पण तुम्ही तहसील कचेरीत जा जी जी तो, एक जण सफेद कपडा फुटता दोन जण केलेला बसलेला असतो व घडवायला जातो कोणाची रेती पकडून द्यायला जातो कोणाची जमिनीची फायरी घेऊन जातो त्याची होते उपारी होते आणि म्हणून पुन्हा एक खासदार जर आपण निवडून दिले तर पुन्हा शेतकऱ्यांना जाच असे दलाल त्या ठिकाणी बसतील पोलिस खोट्या केशी करायला लावतील आणि म्हणून या मतदारसंघाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या आमचे आत्ताचे उमेदवार मात्रे यांना या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे या ठिकाणी बरेचसे पत्रकार मित्र आहेत त्यांना माहिती की काल शिवसेनेची सभा झाली या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाची आणि आज राष्ट्रवादी चैंतजी पवार पक्षाची होते त्याचा एकमेव त्याचा एकमेव विषय असा आहे कालची सभा त्यांचा पक्षाचा उमेदवार नसताना उमेदवार आहेत तरी त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे कारण आपल्याला भाजपला आहे आणि म्हणून मोठी सभा कालची या ठिकाणी झाली आज सुद्धा जी सभा झाली ती आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी पवार साहेबांनी ही लोकसभा जी दोन हजार नऊ साली आवाज साहेब तुम्ही ही लोकसभा घ्यायला पाहिजे होती ती आपण आता दोन हजार चोवीस ला ही पवार साहेबांनी ही सभा घेतलेली आहे ही लेट सभा घेतलेली आहे आणि त्यासाठी इंडिया आघाडी म्हणून माझे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पवार साहेबांनी विचाराचे कार्यकर्ते हे कामाला लागण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आजची या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे उद्यापासून आपण मतदारसंघात जाऊन आपल्या पक्षाची निशेने आता नवीन आहे पक्षाची निषेध मी आपली तुतारी वाचनापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आमचं या या ठिकाणी ठिकाणी आहे आणि कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याची सभा आयोजित केलेली आहे आणि आज खास करून तुम्हा आमचे सर्वांचे नेते आहे या आजच्या सभेसाठी पहिल्याच सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आव्हाड साहेब आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आजची नियोजनाची सभा असली मार्गदर्शन सभा असली तरी लोकसभा प्रचाराची सभा आदरणीय पवार साहेबांची इंडिया आघाडीची उद्धव साहेब यांची एक सभा शा, आमच्या शहापूरला या ठिकाणी देण्यात यावी जेणेकरून आदरणीय पवार साहेबांच्या सोबत इंडिया आघाडीसोबत माझा कार्यकर्ता सक्षमपणे कमजोरपणे या ठिकाणी काम करील पुन्हा एकदा आज आपण मोठ्या संख्येने म्हणजे कालच परवा दिवशी मी आव्हाड साहेबांची बोलत साहेब बोलतो एक कार्यकर्त्यांना ऊर्जा एक सभा लावणार आणि काल साहेब दिवसभर परवानग्या घेतल्या निवडणूक अधिकाऱ्यांची आणि आज सभा घेतली साहेब आपल्याला परवानगी लागते आणि आचारसंहिता लागली दुसऱ्या दिली भाजपची सभा झाली त्यांना परवानगी लागत नाही म्हणजे असा काही भेदभाव आहे का आपल्या लोकांना लगेच नोटीस देतात काहीतरी पक्ष पण भाषण करू नका आणि म्हणून निवडणूक ही आचारसंहिता फक्त विरोधकांनाच आहे का काय असा प्रश्न आता आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे परंतु साहेब किती पण त्रास देऊ आम्ही या ठिकाणी घाबरणार नाही एक दिलाने एक जीवाने म्हणजे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आमच्या या मतदारसंघातला पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी असेल किंवा काँग्रेसचा असेल किंवा समाजवादी पक्षाचा असेल किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल उद्यापासून आम्ही एक दिलाने एक जीवाने या मतदारसंघात मतदारांमध्ये पोहोचून मतदारांना आपल्या भूमिका पटवून या भाजपने आपल्यासाठी कसा त्रास दिलाय या लोकांना पटवून या ठिकाणी आम्ही काम करू आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र